गिरी यांची भारत सरकार नोंदणीकृत ग्राहक रक्षक समितीच्या उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर सौ आशाताई पाटील यांच्या मार्गदर्शनाने उत्तर महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष प्रकाश तांबडे यांनी ही निवड केली आहे. याबाबत आमचे जिल्हा प्रतिनिधी व एम व्ही न्यूजचे महाराष्ट्र ब्युरो चीफ प्रकाश तांबडे यांनी पाठविलेल्या बातमीपत्रानुसार अहिल्यादेवी नगर जिल्ह्यातील सामाजिक क्षेत्रामध्ये नावलौकिक मिळवलेले राजेंद्र गिरी यांची भारत सरकार नोंदणीकृत ग्राहक रक्षक समितीच्या उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्षपदी राष्ट्रीय अध्यक्षा डॉक्टर सौ आशाताई पाटील यांच्या मार्गदर्शनाने उत्तर महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष प्रकाश तांबडे यांनी निवड केली आहे. प्रकाश तांबडे यांनी सदर निवड नाशिक येथून ऑनलाईन पत्राद्वारे जाहीर करून तसे पत्र निवडपत्र पाठविलेले आहे. राजेंद्र गिरी हे नगर जिल्ह्यातील एक चांगले व्यक्तिमत्व असून त्यांचे नगर जिल्ह्यात सामाजिक क्षेत्रामध्ये नावलौकिक आहे. राजेंद्र गिरी यांनी समाजासाठी, गरजू गोरगरिबांसाठी अनेक लहान मोठे उपक्रम राबविलेले आहेत. विद्यार्थ्यांना व दिव्यांगांना सायकलीचे वाटप, रक्तदान शिबिर, वृक्षारोपण यासह अनेक प्रकारचे सामाजिक व सेवाभावी उपक्रम राबवून राजेंद्र गिरी यांनी नावलौकिक मिळवले. त्यांची समाजासाठी तसेच गोरगरिबांसाठी कार्य करण्याची असलेली तळमळ आणि धडपड तसेच सामाजिक क्षेत्रात असलेले त्यांचे नावलौकिक बघून राजेंद्र गिरी यांची उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष या पदावर नियुक्ती करण्यात आली. या नियुक्तीबद्दल बोलताना संस्थापक अध्यक्षा डॉक्टर आशाताई पाटील म्हणाल्या की, राजेंद्र गिरी यांच्यासारख्या सामाजिक व सेवाभावी कार्यात सतत अग्रेसर असणाऱ्या नावलौकिक मिळवलेल्या व्यक्तीची ग्राहक रक्षक समितीच्या उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्षपदी निवड करताना आम्हाला खूप अभिमान वाटत आहे. राजेंद्र गिरी यांची शिफारस प्रकाश तांबडे, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष यांनी केली. दोघांचेही अभिनंदन आणि पुढच्या वाटचालीस शुभेच्छा, अशी प्रतिक्रिया राजेंद्र गिरी यांचे अभिनंदन करताना डॉक्टर आशाताई पाटील, राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष, ग्राहक रक्षक समिती यांनी दिली. या नियुक्तीबद्दल राजेंद्र गिरी यांचे राष्ट्रीय उपाध्यक्ष योगेश मालुंजकर, राष्ट्रीय सचिव हर्षद गायधनी, राष्ट्रीय संघटक ताराचंद ओसवाल, राष्ट्रीय कार्याध्यक्ष जुबेरभाई शेख, राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य अनिस अनिल काटे, कुणाल भोसले, महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष प्रकाश खैरनार, मीडिया प्रमुख राजेंद्र लहाने, राष्ट्रीय मार्गदर्शक सुरेश काळू गवळी, दिलीप सर पडोळ, महाराष्ट्र मार्गदर्शक विजयाताई शिंदे, महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी राज्य सचिव मिलिंद बोरीटकर, महाराष्ट्र राज्य सचिव महाराष्ट्र महिला अध्यक्षा संजना गायकवाड, महाराष्ट्र राज्य महिला सचिव महाराष्ट्र मार्गदर्शक विजयाताई शिंदे, शिवाजी तुलसीराम लोखंडे, अरविंद तात्या सोनवणे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष विनय वनारे, अनिल सानप कोकण विभाग अध्यक्ष, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश तांबडे, सौ संगीता हिंगमिरे नाशिक जिल्हाध्यक्षा, सौ कांचनताई जाधव नाशिक जिल्हा अध्यक्षा ग्रामीण, डॉक्टर विजय घोबळे अमरावती जिल्हाध्यक्ष, सुरेखा गवळी बीड जिल्हाध्यक्ष, बाळासाहेब बोळके नाशिक जिल्हाध्यक्ष, विनायक गोविलकर रायगड जिल्हाध्यक्ष, डॉक्टर सुनील शिंदे पुणे जिल्हाध्यक्ष, राजेंद्र माने ठाणे जिल्हाध्यक्ष आदींनी अभिनंदन करून राजेंद्र गिरी यांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. प्रकाश तांबडे, नगर जिल्हा प्रतिनिधी व एम व्ही न्यूजचे महाराष्ट्र ब्युरो चीफ, नगर.